पंढरपूरचा पांडुरंग हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. आषाढी वारीला शेकडो वर्षांची परंपरा असून वारकरी संप्रदायाने बंधुभाव आणि मानवतेची शिकवण सर्वांना दिली आहे. ही संस्कृती मानवतेला साद घालणारी असून महाराष्ट्रात सुखसमृद्धी, बंधुभाव नांदू दे, राज्यात भरपूर पाऊस पडून बळीराजा सुखी होऊ दे, अशी प्रार्थना महाराष्ट्राचे माजी महसूल व कृषी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी संगमनेरमधील चैतन्यनगर येथील विठ्ठल मंदिरात पांडुरंग चरणी प्रार्थना केली. यावेळी काँग्रेसच्या राष्ट्रीय कर्गीय कमिटीचे सदस्य माजी मंत्री बाळासाहेब थोरात व सौ कांचनताई थोरात यांच्या हस्ते विठ्ठल व रुक्मिणीची आरती व पूजा करण्यात आली. याप्रसंगी मा आदा डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, डॉक्टर मैथिलीताई तांबे, मानी शहर अध्यक्ष विश्वासराव मुर्तडक, सोमेश्वर दिवटे, वैष्णव मुर्तडक, नाना देशमुख, सुभाष ताजने, श्याम अभंग, नितीन अभंग, डॉक्टर निलेश सातपुते, बाबा मंडलिक, सौरभ कोल्हे, रामनाथ अभंग, गजेंद्र अभंग, मिलिंद औटी, सौ प्रमिला अभंग, रवींद्र बडे, सुदर्शन पलोड, जीवन पांचारिया, आशिष कोठवळ, प्रशांत अभंग, दत्ता चव्हाण, सतीश बोरकर, राहुल चौधरी, आलोक बर्डे, विशाल ढोले, समीर भोर, मयूर राऊळ आदींसह संगमनेरमधील विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की आषाढी एकादशीचा दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. पंढरपूरचा पांडुरंग हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. पिढ्यानपिढ्यांची परंपरा वारीची आहे. वारीमध्ये सर्व मतभेद विसरून एकत्र पायी चालत जातात. महिनाभर महाराष्ट्रात लाखो वारकरी पंढरीची वाट चालत असतात. कळसाचे दर्शन जरी झाले तरी हे सर्व वारकरी आनंद मानतात आणि वर्षभर हा आनंद घेऊन जीवनात उत्साहाने काम करतात. आषाढी एकादशी आणि पायी दिंडी सोहळा वारी ही महाराष्ट्राची आदर्श परंपरा असून मानवतेला साथ घालणारी आहे. एक आगळं वेगळं तिचे वैशिष्ट्य आहे. मागील एक महिना संपूर्ण महाराष्ट्र भक्तिमय झाला असून यावर्षी राज्यात सर्व नागरिकांना सुखसमृद्धी लाभू देत, बंधुभाव नांदू देत आणि भरपूर पाऊस पडून राज्यातील बळीराजा सुखी होऊ देत, अशी प्रार्थना त्यांनी पांडुरंगाच्या चरणी केली. तर आमदार सत्यजित तांबे म्हणाले की महाराष्ट्र धर्म हाच खरा धर्म आहे. हा मानवतेचा धर्म जपण्याचे विचार साधू संत व महात्म्यांनी दिले आहेत. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत जनाबाई, चोखामेळा अशी थोर परंपरा वारकरी संप्रदायाची असून सामान्य माणसाला विचारांतून ज्ञान देण्याचे काम या संतांनी केले आहे. सर्वधर्म समभावाचा हा विचार पुढे नेण्यासाठी काम करावे, असे आवाहन त्यांनी केले. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्या की आषाढी वारी हा महाराष्ट्राचा आनंद सोहळा आहे. लाखो वारकरी देवाच्या दर्शनाला जातात. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. संगमनेरमध्ये मोठ्या उत्साहाने सर्वत्र आषाढी एकादशी साजरी केली जात आहे. हे भक्तीचे पर्व असून प्रार्थना उपवासाने परमेश्वराजवळ जाता घेते, असे सांगताना टाळ मृदुंगाच्या गजरात हरिनामाचा गजर हा सुखद क्षण प्रत्येकासाठी असल्याचे त्या म्हणाल्या.
यावेळी विविध गावांमध्ये आणि शहरांमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात
आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण सर्वजण त्या ज्ञानाचा पुन्हा एकदा विचार करत असतो. मला असं वाटतं की ही महाराष्ट्र धर्म हाच खरा धर्म आहे आणि म्हणून या आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेला, संगमनेर तालुका आणि संगमनेर शहरातील जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली. आज आषाढी एकादशीच्या निमित्त तुमच्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देते. खरं तर आषाढी एकादशी हा वर्षातून आपण सर्व वारकरी, सर्व महाराष्ट्राचे लोक, सर्व धर्म समभाव असणारा हा महाराष्ट्र, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र हा विठुरायाच्या दर्शनासाठी वारीमध्ये जात असतो. आणि हे वारकऱ्यांचा हा मोठा सोहळा जो आहे तो आषाढीच्या एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या दर्शनाने तो तिथे दर्शनाने समाप्त होत असतो. पण खरंच म्हणजे आषाढी एकादशी एक अशी एकादशी आहे की ती अतिशय पवित्र असा दिवस मानला जातो आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप उत्साहामध्ये साजरा होतो. बऱ्याच ठिकाणी खिचडीचं वाटप होतं, बऱ्याच ठिकाणी वारकऱ्यांना प्रसाद दिला जातो, बऱ्याच ठिकाणी भाविकांसाठी प्रसादाचं नियोजन झालेलं असतं. आज संगमनेरमध्ये अतिशय उत्साहामध्ये आषाढी एकादशी साजरी होत आहे आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या हस्ते आज इथे आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आरतीही झालेली आहे. खूप सुंदर आणि पवित्र दिवस आहे, मंगलमय वातावरण आहे. मी तुमच्या सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. रामकृष्ण.
आज आषाढी एकादश आहे. पंढरपूरचा पांडुरंग रुक्मिणी हे अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. पिढ्यानपिढ्या शेकडो वर्ष एक अत्यंत उज्ज्वल परंपरा असणारा भागवत धर्म आणि वारकरी संप्रदाय या माध्यमातून एक शिकवण, बंधुभावाची शिकवण सर्व संतांनी या जगताला दिली, मानवतेला दिली, असा हा पांडुरंग आहे. पांडुरंग आमचं आराध्य दैवत आहे. लाखो वारकरी गेले काही दिवस पंढरीची वाट चालतायत. सगळे सुखदुःख विसरून लाखो वारकरी हे पांडुरंगाच्या दर्शनाला जात आहेत. पांडुरंगाचं दर्शन नाही, कळसाचं दर्शन झालं तरी आनंद मानतात आणि पुन्हा वर्ष त्यांचं त्यानंतर एक आनंदानं ते घालवतात. अशी एक थोर परंपरा असणारी आज आषाढीची एकादश आज आम्ही सर्वजण महाराष्ट्रातली मराठी माणसं ही संपन्न करतोय. एक आदर्श अशी ही संस्कृती आहे जी मानवतेला साथ घालणारी आहे आणि म्हणूनच तिचं वैशिष्ट्य हे कायमच आगळं वेगळं राहिलेलं आहे.